इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा,
वहिनी इकडे बघा.
इकडे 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 इकडे. रागात नाही, रागात नाही. बस बस डॉक्टरावरती तुम्ही नको. खाली बस, खाली बस. अरे बस.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अक्षय येले तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokankar Akshay यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे माझ्या दादाची चहा पाणी. तर मित्रांनो, आज आहे त्याचा मुलगी पसंतीचा कार्यक्रम मित्रांनो. तर तिकडेच जायला निघालो आहे. कार्यक्रम आहे मित्रांनो संध्याकाळी साडेसात आठपर्यंत चालू होणार आहे. तर आता संध्याकाळचे पाच वाजले असतील. तर मी हा ब्लॉग शूट करतो मित्रांनो. तर मित्रांनो, पूर्वी कसं व्हायचं, मुलीच्या घरी मुलगा जायचा, त्याची फॅमिली, आणि त्यावेळेस कसं तिथंच निर्णय घेतला जायचा की मुलगी पसंत आहे का नाही. पण मित्रांनो, आता कसं होतं की मुलगी आणि मुलाच्या घरातले एकत्र मिळतात, त्यानंतर त्यांच्या भेटीगाठी होतात आणि तिथे ठरवतात की मुलगी पसंत वगैरे आहे का नाही. त्याच्यानंतर हा कार्यक्रम मित्रांनो ठेवला जातो, मुलगी पसंती आहे किंवा चहा पाणी हा कार्यक्रम मित्रांनो. तर मित्रांनो, कार्यक्रम असणार आहे फुरुसला. तर आपल्याला फुरुसला जायचं आहे. बघायला गेलं तर इथून एक दीड दोन तासाचं अंतर आहे फुरुसला जायला. तर आपण निघून वगैरे रेडी आहे, मी आणि मम्मी आम्ही दोघे जाणार आहोत, इकडून बाईकने जाणार आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग संपूर्ण बघा. तर चला निघूया. कोकणातील मुलगी पसंतीचा कार्यक्रम हा कसा असतो तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अँड आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. तर मित्रांनो, आता आपण आहोत दापोली बस स्टँडवरती. इकडे मागे बघताय तुम्ही, हे दापोलीचं बस स्टँड आहे आणि लागूनच डेपो आहे दापोलीचा. तर मित्रांनो, आता आपण इथून जाणार आहोत फुरुसला. बघायला गेला तर इथून फुरुस एक अर्धा तासाचं अंतर आहे, एक सतरा ते अठरा किलोमीटर आहे फुरुस मित्रांनो इथून. तर मित्रांनो, आता आपण आहोत फुरुसला. जस्ट आता आलोय, साडेसात वाजले संध्याकाळचे. इकडे मागे बघू शकता हे फुरुस आहे. इकडे बघू शकता मम्मी आहे सोबत, कानाला टोपरं बांधले, रुमाल दिला माझा. थंडी खूप लागते मित्रांनो. तर या साईडून आलो आपण दापोलीकडून. इकडे जायचं आहे आपल्याला. इकडे एक दयाल फाटा आहे, इथं आतमध्ये आहे बौद्धवाडी मित्रांनो फुरुसची. तर मामाकडून एक गाडी केलेली आहे प्रायव्हेट, तिकडची भावकीतली माणसं येणार आहेत. तर एक वीस मिनिटामध्ये ते लोक येतील. आता आम्ही आलोय, साडेसात वाजलेत. व्ही आर कुठे? हे व्ही आर आहे का? हां मग हां.
कोण पोरी काय घरातलेच पोरी आहेत का लांबचे आहेत? दोन सलाईन लावून आलो काल, दोन सलाईन म्हणून आज इथं आलोय.
बॅग खालीच होती.
आता घरात जाता.
हा आता घरात नाही जात आहे.
आता घरात जाता. नंतर चला चल.
अगं अजून कार्यक्रम बाकी आहे ना.
चल येतो सकाळला.
हा
तिकडे काढ, मला इकडे बसायला भेटेल.
उद्याचा खडा कर असू दे.
तू काढते कुठं? इकडे काढते.
बाय उभी राहा. आता जे आपण ज्या हेतू आपल्याला सांगितलं की आपण या ठिकाणी मुलगी पाहण्यासाठी आलेले आहेत, तर या ठिकाणी मुलगी समोर उभी आहे. तर आता
आपलं वय किती? शिक्षण? पण नोकरी नाही. पण ज्या आईवडिलांनी तू मुलगा बघितला हा तुला पसंत आहे का? हा त्याला पाहिला का? पाहिला आहे ना? मग तोच आहे ना? मग त्याचा फोटो काढून ठेव. आणि बरं, तुझ्यावर कोणाचा दबाव नाही ना? का हा तुझ्या मने तू खुशीने करतेस ना पसंती? ठीक आहे. मी विचारपूस केलं सर्वांनी. सगळ्यांचा धन्यवाद. मला बस बा.
जे आता आपण मुलगी पाहण्यासाठी आलो होतो त्या पद्धतीने आपण आपल्या तिथून.
शाखा क्रमांक एकशे एकवीस सांगा. दोन्ही शाखेच्या अध्यक्षतेखाली आज वधूनियुक्तीचा कार्यक्रम शाखा क्रमांक वीस या शाखेमध्ये पार पाडण्यात येत आहे. तरी वधू मुलगा आणि मुलगी या दोघांची शाखा क्रमांक वीस आणि शाखा क्रमांक एकशे एकवीस या दो दोन्हीच्या समोर पसंती झालेली आहे असे मी जाहीर करतो.
बस तिथं.
सरचिटणीस सुयोग सुयोग गोते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे खजिनदार सिद्धार्थ गमरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष प्रशांत गमरे या ठिकाणी तुमच्यासमोर उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे महिला अध्यक्ष
विजया विश्वास गमरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे ज्योती गमरे काही कारणास्तव या ठिकाणी आल्या आल्या नाही, त्याबद्दल मी दिलगिरी दिलगिरी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सरचिटणीस समीक्षा गमरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे विकिता गमरे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे महिला मंडळाच्या खजिनदार वैशाली जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मुलीचे सर्व नातेवाईक आहेत त्यांची या ठिकाणी मी ओळख करून देत आहे. मुलीचे मोठे चुलते विजय तुकाराम गमरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे अनंत गमरे कलबली सासरे त्यांचे उपस्थित आहेत, मोठे बहिणीचे सासरे. शुभम वसंत जाधव त्यांचा वधूचा भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे. अवनी विनय गमरे बहीण या ठिकाणी उपस्थित आहे. विनय अनंत गमरे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्वांना जय भीम. आमची शाखा आणि भावकी एकच आहे. शाखा क्रमांक एकशे एकवीस. आमच्या शाखेचे अध्यक्ष आयुष्यमान अशोक गणपत सोनावणे हे काही कारणास्तव आजारी आहेत, त्यामुळे ते आले नाही. आणि आमच्या शाखेचे उपाध्यक्ष आयुष्यमान दीपक गोविंद सोनावणे ते उपस्थित आहेत. शाखेचे उपचिटणीस कुमार विक्रांत दीपक सोनावणे, शाखेचे खजिनदार राजा आनंद सोनावणे, शाखेचे संदेशवाहक सतीश अशोक सोनावणे उपस्थित आहेत. शाखेचे सल्लागार संतोष चांगू सोनावणे उपस्थित आहेत. अजून शाखेचे सल्लागार राजेंद्र गोविंद सोनावणे. या शाखेचे चिटणीस मी स्वतः मनोज आनंद सोनावणे. आमची महिला मंडळाची ओळख करून देतो. तक्षशिला महिला मंडळ महिला मंडळाचे अध्यक्ष रश्मी राजेंद्र सोनावणे, उपाध्यक्ष समता संतोष सोनावणे, सेक्रेटरी आयुनी आकांक्षा आशिष सोनावणे. महिला मंडळ एवढेच आहेत आमच्यामध्ये, बाकीची मी ओळख करून देतो तुम्हाला. आमच्या मुलाचे वडील आयुष्यमान आनंद केरू सोनावणे, मुलाची आई आयुनी अनिता आनंद सोनावणे, मुलाचे काका सुरेंद्र केरू सोनावणे. मुलाची काकी अनिता संजना सुरेंद्र सोनावणे. मुलाचा भाऊ अविनाश आनंद सोनावणे. मुलाचे मामा सुभाष हरिश्चंद्र कदम. मुलाची मामी शुभांगी सुभाष कदम. मुलाचे छोटे मामा दीपेश दीपेश हरिश्चंद्र कदम. मुलाची छोटी मामी, खूप मोठा परिवार आहे, मानसी कदम. मुलाची आजी लक्ष्मी केरू सोनावणे. मुलाची आत्या योगिता यशवंत वेगळे, दापोली.
काय? हा
मुलाची एक आजी दुसरी, त्यांचं गाव शिरवली आहे, शेवंती तांबे, ते शिरोलीमधून आलेले आहे. मुलाची मोठी बहीण सुनीता अमित कुमार उपानेकर.
घेतला.
आमचे मोठे मेहुणे अमित कुमार उपानेकर. आमचे बाबा मोठे भास्कर खैरे आजोबा. आजी प्रतिभा खैरे. मुलाची बहीण सायली सोनवणे. मुलाची एक बहीण अजून एक आहे, भरपूर आहे, सोनवणे. दोन नंबर निर्मला सोनवणे. तीन नंबर तेजस्वी सोनवणे.
जय जय भीम.
मुलाची आत्या, त्यांचं गाव चिंचवले आहे, तिकडून आले ते जयश्री कासारे. थोडक्यात मी तुम्हाला ओळख करून दिलेली आहे. बराच मोठा परिवार आहे. मला वाटतं ही ओळख.
इकडे बघा, इकडे बघा,
हा, इकडे बघा
इकडे बघा, इकडे बघा,
वहिनी इकडे बघा.
इकडे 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 इकडे. रागात नाही, रागात नाही.
त्याला बरोबर बस सगळं.
बस, झालं झालं. खाली बस, बस डोपरावरती. तुम्ही नको, खाली बस, खाली बस. अरे बस.
तिकडे.